चेतन यानंतर या ठिकाणी तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष रोहन किसन दादा कुटे यांना विनंती करतो, आपण पुढे यायचे आणि अगदी दोन शब्दामध्ये जयसिंग यांना भावी.
ठीक आहे, असो कोणा ठीक आहे, ठीक आहे.
धन्यवाद सर. या ठिकाणी सौभाग्यवती सुरेखाताई विटेकर यांच्या वतीने आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊया. आणि या कडून एक लाख रुपये, रामदास सेठ वेटेकर दोन लाख एकवीस हजार रुपये, सोपान किसन दुर्गुडे दोन लाख रुपये, विशाल जयसिंग पोटे एक लाख पन्नास हजार रुपये, निखिल माधवराव डोके पंच्याहत्तर हजार रुपये, विजयराव सावंत पंचवीस हजार रुपये, संकेत विदाटे पंच्याहत्तर हजार रुपये, शैलेशराव पोटे पंचवीस हजार रुपये, सदानंद कुटे एकावन्न हजार रुपये, कुंडलिक नाना पोटे पाच हजार रुपये, संतोष डोके अकरा हजार रुपये, सुनील देवगिरे अकरा हजार रुपये, विठूदादा दुर्गुडे पंचवीस हजार रुपये आणि गणेशराव पोटे पत्रकार याचकडून एकवीस हजार रुपयाचा निधी आणि फंड या ठिकाणी जमा केलेला आहे. सर्व मित्र परिवाराचं मी जयसिंग यांना मित्र परिवाराचं समस्त ग्रामस्थांच्या वतीनं खरोखर मनपूर्वक त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. इलेक्शन म्हटल्यावर पैसा लागतोच, किती गावचा उमेदवार असला काहीतरी म्हणजे ज्या सगळ्या प्रक्रिया आहेत या पुढे राबवायच्या असतील तर त्यासाठी पैसा लागतो. या मित्रमंडळांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. या ठिकाणी यानंतर निखिलजी डोके आपल्या या ठिकाणी जयसिंग.